महाराष्ट्रामध्ये रामदासी बैठका चालतात आणि त्याच्यावर मी माझी जी परखड भूमिका आहे ती आत्तापर्यंत मांडली. तुम्हाला आठवत असेल, काही वर्षापूर्वी म्हणजे एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस ज्या पद्धतीनं महाराष्ट्र भूषण पुरस्काराचं वितरण झालं आणि त्यावेळेस जी चेंगराचेंगरी झाली आणि महाराष्ट्रातली लोक चेंगरून मेली गेली उष्माघातामध्ये. आणि मग हे बैठकांसाठी चालणारं वेगळं वेगळं रॅकेट आणि मग धर्माधिकाऱ्यांची भूमिका या संदर्भात मी भूमिका मांडली होती. कदाचित त्यावेळेचा तो प्रसंग अत्यंत वाईट होता म्हणून मी त्याच्यावर भूमिका मांडली. त्याच्या अगोदर पण मी काही रामदासी बैठका जे स्त्री सदस्य आहेत आणि त्यांच्याबद्दल मी बोललो होतो. मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे. माझ्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज सर्वश्रेष्ठ आहेत, सर्वोच्च आहेत. शिवाजी महाराजांचं कुणीही गुरु नाही. शिवाजी महाराजांना कुणीही गुरु म्हणून रामदास किंवा इतर लोक जे चिटकवले जात आहेत हे अत्यंत अनैतिहासिक आहे आणि आक्षेपार्ह आहे. आणि इतिहासामध्ये यांची भेट झालेली असा कुठंही संदर्भ नाही. साधी भेटच झाली नाही, तो माणूस गुरु कसा काय बसवता तुम्ही गुरुस्थानी? बरं, काय संबंध गुरु म्हणून बसवायचा? आणि ज्यावेळेस संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही महाराष्ट्रभर आंदोलनं केली त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा पुण्याच्या बोरवेल्ला मिळशीतल्या टप्प्या बैठका आयोजन करणारे, बैठकांमध्ये सहभागी होणारे अशी भरपूर लोक आहेत जी त्या रामदासी बैठकांना जातात. कोण जातंय प्रत्येकाचा वैयक्तिक अधिकार आहे. लोकांनी जावं की नाही जावं, जोपर्यंत त्यांना काही झटका बसणार नाही. महिलांविषयी चांगल्या वाईट घटना कुठेही जाऊ द्या घडतात. सोलापूरमध्ये बैठकांमध्ये जाणाऱ्या पण महिलांबाबत काय घटना घडल्या, थेट हॉटेलमध्ये जात होते, सगळं उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मला त्याच्यामध्ये जायचं नाही. शिवाजी महाराजांचा गुरु म्हणून रामदासांना दाखवतात आणि दोघांचे एक फोटो दाखवतात, याबाबत माझी चीड आहे. या संदर्भात आम्ही राज्य सरकारच्या विरोधात सुद्धा लढलो. जे जे खोटे इतिहासकार होते, ज्यांनी गुरु म्हणून दाखवलं त्यांच्या विरोधात सुद्धा लढलोय. अजूनही आम्ही रामदासी बैठका राबवणारे आणि जे फोटो लावतात दोघांचा एकत्र, या विरोधात संघर्ष केला नाही, फक्त मी बोललो.
आम्ही ज्यावेळेस इतिहासातल्या वादावर चर्चा करत होतो, बांधवांना तुम्हाला लक्षात असू द्या, शिवाजी महाराज स्वतः कर्तृत्ववान होते, ग्रेट होते. त्यांच्या आईनी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंनी आपल्या शिवबाला इतकं ग्रेट शिक्षण दिलं, इतकं चांगलं शिक्षण दिलंय. स्वराज्याचं स्वप्न लहानपणापासून जिजाऊंनी अपेक्षा उगच केल्या नाही शिवाजी महाराजांकडून. वीरबाजी पासलकर असतील, या सगळ्या स्वराज्यातल्या पहिले सरसेनापती ते, ज्यांनी प्रत्यक्ष जिजाऊंना सांगून की मी यांना शिकवतोय, जिजाऊंनी त्यांना तसा आदेश दिला आणि बाजी पासलकरांनी शिवाजी महाराजांना युद्धकलेचं त्या ठिकाणी शिक्षण दिलं, जिजाऊंनी सुद्धा दिलं. महाराजांनी अत्यंत आदर्श राज्यकारभार केला. जगाला हेवा वाटेल असा इतिहास शिवाजी महाराजांचा आहे. रामदास ग्रेट असतील, त्यांना मानणारे लोक असतील, मला त्यांच्याबद्दल वाईट बोलायचंच नाही. पण जाणीवपूर्वक त्यांना गुरु म्हणून ज्यावेळेस बसवलं गेलं, मी शिवथरगडला गेलो, मी बऱ्याच ठिकाणी गेलो, तिथल्या लोकांना पुरावा नाही देऊ शकले. मला अजून या माध्यमातून एक गोष्ट सांगायची. बरेच जण, हे मी का सांगितलं, बऱ्याच लोकांकडून मी जे काही व्हिडिओ बनवले त्याच्या खाली ज्या काही कमेंट केल्या जातात त्याच्यावर त्यांचं चांगलं वाईट मत आहे. ते म्हणले तुम्हाला इतिहासच माहीत नाही, तुम्ही बैठकांवर आरोप करता, बैठकीत पैसे घेतले जात नाहीत, अजून असं होत नाही, तसं होत नाही, बरेच प्रसंग आहेत. मला त्याच्याबद्दल पण काही बोलायचं नाही. मी जे त्यावेळेस मांडलं, मला लोकांनी दिलेली ती माहिती होती. अजूनही माझ्याकडं बरीच माहिती आहे जी मी जाहीर प्रसिद्ध करू शकतो, पण मला कुणाबद्दल वाईट बोलायचं नाही. आमच्या राजाला तुम्ही ज्या खोट्या पद्धतीनं मांडताय त्याच्याबद्दल आक्षेप आहे. बोरवेल्ल्यातली चांगली चांगली माणसं, चांगल्या चांगल्या घरातल्या महिला त्या बैठकांच्या नादी लागून अक्षरशः डोक्या वेडी झालीत लोकांची. ते ज्या दिवशी सुधरतील त्या दिवशी सुधरतील. आणि तसंही महाराष्ट्रामध्ये उभा भारत अख्खे परप्रांतीय महाराष्ट्रात येऊन त्या ठिकाणी राहतात, म्हणून तर सक्तीची हिंदी भाषा केली ना. पोट भरण्यासाठी येतात. असेच बुवा बापू, वेगळे वेगळे महाराज, वेगळे वेगळे भोंदू संत हे महाराष्ट्रात आले, ताबा मारतायत. तुमच्या मेंदूवर ताबा त्यांनी मारला, तुमच्या कुटुंबापर्यंत ते पोचले, हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि तुमचा मेंदू सुद्धा गुलाम करून टाकला, हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. माझा प्रश्न काय आहे आणि या माझ्या प्रश्नाबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde, सर्वांना सप्रेम नमस्कार सुद्धा.
हा व्हिडिओ त्या बैठक आयोजित करणाऱ्या आणि बैठकीला जाणाऱ्या माणसापर्यंत यासाठी पाठवा. मुंबई, पुण्यामध्ये, सगळ्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये प्रचंड प्रमाणात पाहिला जातो. माझं अजूनही बैठकीवर आक्षेप आहे. तुम्ही शिवाजी महाराजांसोबत रामदास जो फोटो लावताय तो अजिबात मान्य नाही. हे मी का ठामपणे सांगतोय? त्या अगोदर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हे नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. आता मी हे सांगतोय, बरेच जण काय म्हणतायत, व्ह्यूज वाढवण्यासाठी तुम्ही आरोप करताय. अहो, तुम्ही खोटा इतिहास सांगून बम पुरंदरे होते, शिवाजी महाराजांचे गुरु रामदासांना दाखवायचे जाणता राजा नाटका सुद्धा. या Santosh Shindeने आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आक्षेप घेतला होता. माझं वैर नाहीये कुणासोबत. मला हे तुम्हाला खोटा इतिहास प्लांट करतात एवढंच म्हणायचं. तिथं काहीही शिकवू द्या, मला देणं घेणं नाही. तुम्ही कमेंट करून, तुम्ही ट्रोल करून, तुम्ही माझ्या डोक्यावर परिणाम झालाय किंवा मला काही कामच नाही किंवा मी फक्त टार्गेट करतोय, अजिबात नाही. मला एवढंच म्हणायचंय, खोटा इतिहास सांगून तुम्ही लोकांच्या घरात प्रवेश करू नका. शिवाजी महाराजांचा फोटो वापरून तुम्ही लोकांच्या घराघरामध्ये बैठकीच्या निमित्ताने प्रवेश करता. लोकांचं शिवाजी महाराजांवर प्रेम आहे. तुम्ही नुसतं रामदास घेऊन फिरा, आम्हाला काहीच अडचण नाही. बरं, मी हे का ठामपणे सांगतो, 2008-9चं औरंगाबाद जुनं आणि आत्ताचं छत्रपती संभाजीनगर हायकोर्टाचं जजमेंट आहे. आमची नगरची संभाजी ब्रिगेडची टीम, जे आत्ताचं अहिल्यानगर हायकोर्टात गेले होते आणि खरं शिवाजी महाराजांचा आणि रामदासाचा संबंध आहे का म्हणून जे काही पिटिशन दाखल केलं होतं, त्याच्यात हायकोर्टाने संपूर्ण इतिहास चाळून जे जजमेंट दिलंय त्याच्यामध्ये सांगितलंय शिवाजी महाराजांची आणि रामदासाची कधीही भेट झालेली नाही, रामदास शिवाजी महाराजांचे गुरु नाहीत आणि असा खोटा प्रचार करू नका. जर आम्ही ठरवलं, भविष्यात ठरवू सुद्धा, हे खोटा एकत्र फोटोचा इतिहास सांगतात किंवा शिवाजी महाराजांचे गुरु नाहीत रामदास, तरी पण संत रामदासांना गुरु म्हणून त्या ठिकाणी प्लांट केलं जातंय. हे माननीय न्यायालयाचा सुद्धा अवमान आहे. कोर्ट ऑफ कंडक्ट म्हणून तुमच्यावर हायकोर्टाचा अवमान केल्याप्रकरणी सुद्धा आम्ही गुन्हे दाखल करू शकतो.
तुमच्याकडे काय पुरावा असेल तर दाखवा, आम्ही चर्चा करायला तयार आहे, पण तो फोटो हटवा एवढीच आमची मागणी आहे. याच्यात मी आत्तापर्यंत कुणाला म्हणलं का बैठकाला जाऊ नका, तिथं काय सांगतेत, अहो तिथं हकलून देतात, असाही मी एक व्हिडिओ बनवला होता. मला तिथल्या लोकांनी सांगितलं होतं. बरं, जे अधिष्ठान बैठकीला जाणारे लोक घरात करतात तिथं दुसऱ्या देवाचा फोटो लावतात का? लावून दाखवा बरं गजानन महाराजाचा किंवा अजून कुठलेही, भरपूर देव आहेत वेगळ्या वेगळ्या ह्याचे सगळे भक्त आहेत, नाही लावून देत. एकमुखी दत्त आणि मग धर्माधिकाऱ्यांचे ते नाना धर्माधिकारी किंवा अप्पा धर्माधिकारी यांचे फोटो आणि जे काही ते सांगतात ते. मी असंही म्हणलं होतं तिथं पैसे घेतात. मला बरेच जणांनी कमेंटमध्ये सांगितलं की पैसे घेत नाहीत, तुम्ही खोटं सांगताय. बाबा हो, मी खोटं सांगत नाही. तुम्ही जे खरेदी करता त्यांच्याकडूनच करता ना. जे तुम्हाला नवीन काय करायचं तुम्ही रेवदंड्याला जाऊन त्यांना दाखवता, पण ती गोष्ट त्यांना आवडली तर तुम्हाला सुट्टी मिळते का? ती त्यांचीच होते का नाही? हे फक्त मी मांडण्याचा प्रयत्न केला. याच्यात मला कुणाची बदनामी करा, मला माझ्या लोकांची, मराठा बहुजन समाजाचं प्रबोधन करायचंय, जनजागृती करायची आणि मला भारतीय संविधानाने बोलायचा अधिकार दिलाय. मी एक पत्रकार आहे, एक वकील आहे, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, मी संभाजी ब्रिगेडचा राज्याचा प्रवक्ता आहे आणि सगळ्यात अगोदर मी एक शिवप्रेमी आहे. माझ्या राजाचा अवमान मी आत्तापर्यंत इतका संघर्ष केलाय. बऱ्याच जणांचं जेवढं वय आहे तेवढं मी वर्षाला आंदोलन करतो, याच्या अगोदर केलेत. गल्लीपासून मुंबईपर्यंत तरी मी इतिहासाबाबत तुम्ही गुगलला Santosh Shinde Sambhaji brigade search करा, बघा मी आतापर्यंत केलेल्या आंदोलनाचा इतिहास मिळेल. मी हे तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एवढंच का सांगतोय, तेही मी बऱ्याच आत्ता कमेंट वाचत होतो, मला वेळ नाही मिळाला, परंतु आज वाचल्या. तुम्ही मला चुकीचं ठरवताय बाबा हो, तुम्ही मराठा बहुजन समाजात जन्माला आले, तुम्ही तुमच्या खोटा इतिहास, तुमच्या राजाचा, तुमच्या शिवाजी महाराजांचा खोटा इतिहास तुमच्या समोर, तुमच्या म्हणजे तुमचा न मुलाहिजा बाळगता ती लोक प्लांट करतायत, खोटं सांगतायत, तरीही तुम्ही सहन करता. हे मला सहन होत नाही, म्हणून मी आपल्या समोर आलो. मी बैठकांवर बोलतोय म्हणून मला ट्रोल करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या मेंदूनी सत्सक विवेक बुद्धीनी फक्त विचार करा. अहो, तुमचं डोकं काम करणार नाही. सरकारमधले आणि इतर लोक भक्त असतील त्यांचे, मला काय देणं घेणं आहे.
मी फक्त खरं सांगण्याचा प्रयत्न करतो. माझ्यावर टीका करून तुमचं काय होणार नाही. माझ्या व्हिडिओवर तुम्ही कमेंट करून तुम्ही असं म्हणा की या या चांगल्या गोष्टी आहेत, मी त्याच्यावर सुद्धा चर्चा घडवून आणेल. पण खोट्या गोष्टी तुम्ही खऱ्या आहेत म्हणून सांगताय ना, मला ते मान्य नाही. कारण माझं एक नेहमी माझ्या तोंडातून वाक्य असतं जे तुम्हाला माहिती आहे. मी डॉक्टर आह साळुंके सरांचं पुस्तक वाचलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते वाक्य, गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो पेटून उठत नाही. तुम्ही जे स्त्री सदस्य म्हणून तिथं जाऊन श्रवण करता, तुमचा मेंदू गुलाम करून ठेवलाय, तुम्हाला गुलाम बनवलंय. हे फक्त यांनीच बनवलंय का नाही? बुवा गा बापू कापू आसारामचे सुद्धा भक्त आहेत, राम रहीम काय कुणाचेही भक्त आहेत. ही अशी भक्त आहे, त्यांना कितीही चांगलं सांगा कळत नाही. मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही गुलाम झालाय. जोपर्यंत तुम्हाला जाणीव करून दिली जात नाही तुमच्या गुलामीची, तुमचा महान इतिहास आहे, तुम्ही ते सगळं विसरला. त्या भोरवेल्ला मुळशीमध्ये तर इतके त्या बैठकीचे लाभार्थी आहेत. शिवाजी महाराजांचा खरा इतिहास त्यांना मान्य नाही, खोटा इतिहास मान्य करतात. अरे काय धंदा आहे हा. कधी कधी मला असं वाटतं ते शिवाजी महाराजांना फक्त फोटोमध्येच प्रेम करत असतील किंवा मानत असतील, प्रत्यक्षात नाही. ते त्या बैठकीला जाणं पसंत करतात, पण तिथं आपल्या राजाची बदनामी होती. बरं, ही माणसं कधीच कुणी चुकीचा इतिहास लिहितंय, बोलतंय, मांडतंय याच्यावर कधीच रिॲक्ट सुद्धा होत नाही. सगळ्यात वाईट गोष्ट काय, बरेच असे माझ्या आज कानावर पडलं, शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये जे सरदार, मावळे, सगळ्या जाती धर्माच्या, खास करून आपण हिंदूंवरच बोलू, जेवढे आहेत ना त्यांचे वंशज सुद्धा आता जिवंत आहेत, त्यांच्या पुढच्या पिढ्या, ते सुद्धा बैठकीला जातात. अरे बाबा हो, तुम्ही तर रक्तानी इतिहास घडवलाय, रक्त सांडून. तुमचा तर फार मोठा त्याग आहे स्वराज्यासाठी. तुमच्या चरणी आम्ही नतमस्तक व्हायचं, तुम्ही दुसरीकडे जाऊन नतमस्तक होता, हे सहन होत नाही. माझी त्यांना विनंती आहे, तुमचा इतिहास महान आहे, गुलामीत जगू नका. म्हणून गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो पेटत होत नाही. मला ट्रोल करून उपयोग नाही, मी खरं तेच मांडणार. अजून आम्ही कायदेशीर पद्धतीनं लढायचं ठरवलेलं नाही, आम्ही ठरवणार आहे. फक्त मला चर्चा करून काही गोष्टी त्यांच्यासमोर मांडायच्या, फक्त त्या चर्चा होत नाहीत. मी का म्हणतोय हे या माध्यमातून आवाहन करतो मी, स्वतंत्र शिवाजी महाराज आणि स्वतंत्र रामदास, लांब लांब फोटो तुम्ही एकदा बघून घ्या. त्या बैठकीमध्ये एकत्र लावायचे नाहीत. फक्त रामदास बैठक आहे ना, मग ते चालवा, काय हरकत नाही. शुभेच्छा तुम्हाला.
पण तिथं गुरु म्हणून जर हे सगळं चालत असेल, नाही सहन करणार. आणि म्हणून हा सगळा प्रपंच. आणि आपली ही लढाई वैचारिक आहे, वैयक्तिक नाही. वैयक्तिक कुणाचाही द्वेष आजपर्यंत केलेला नाही, आत्ताही करणार नाही आणि भविष्यात सुद्धा वैयक्तिक द्वेष करणार नाही. पण जिथं चुकी आहेत तिथं आम्ही हजारो लोक एकत्र मिळून आम्ही खऱ्या इतिहासासाठी लढणारी माणसं आहेत. तुमच्या लक्षात आलं असेल माझ्या प्रामाणिक भूमिका. बाकी आपण सुज्ञ आहात. उद्ध्वस्त तुम्ही झाल्यावरच तुम्हाला आठवण येईल, त्याला मी काय करू शकत नाही. पण आता जागे झालात तर तुमचा समृद्ध इतिहास तुम्ही जिवंत ठेवू शकता. खोट्या इतिहासाच्या नादी लागायचं नाही. खरंय की नाही? खरा इतिहास स्वीकारा. जय शिवराय. धन्यवाद.